रेल्वे अपघातात वीस वर्षीय युवकाचा मृत्यू. दामले नगर परिसरातील रहिवासी युवक. रेल्वे अपघात घडत असतात. मात्र रेल्वे रुळावर रात्रीच्या वेळेस किंवा दिवसासुद्धा त्यावरून चालणे, बसणे किंवा त्याला ओलांडणे यावर रेल्वे प्रशासनाकडून निर्बंध असते. मात्र दिनांक सहाला रात्रीच्या दरम्यान वणी येथीलच दामले नगर परिसरातील युवक कसं काय तेथे गेला असावा हे कोडेच. वणीवरून मुकुटबनच्या दिशेनं जात असलेल्या रेल्वेच्या धडकेत त्याचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आदित्य रवी दुर्गे वय वर्ष वीस असे मृतकाचे नाव आहे. वणी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या दामले नगर परिसरातील निर्गुडा नदीच्या पुलाजवळ रेल्वे रूळ आहे. वणी येथीलच रहिवासी नामे आदित्य रवी दुर्गे वय वर्ष वीस हा दिनांक सहाला रात्रीच्या दरम्यान रेल्वेच्या धडकेत जबर मार लागल्याने आदित्यचा जागेवरच मृत्यू झाला. त्याचा कसा अपघात झाला हे अस्पष्ट असून पोलीस तपासात ते उघड होणार आहे. मात्र आदित्यच्या मृत्यूने परिसरात एकच खळबळ उडाली. त्याच्या परिवारावर दुःखाचा डोंगर पसरला आहे. सदर घटना वणी पोलिसांना कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सदर घटनेचा पुढील तपास वणी पोलीस करते आहे. धक्कादायक घटनेने सर्वत्र मात्र हळहळ व्यक्त होते.